संस्थेचे सचिव आणि आयुर्वेद महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी जवळपास बारा लाख रुपयांची संस्थेची फसवणूक केली या प्रकरणी सोळा वर्षानंतर दाखल फिर्यादीनुसार पोलीस ठाण्यात उभयंतांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे दीपक शंकरराव आहेकर आणि प्रदीप सतीश नांदगावकर अशी आरोपींची नावे आहेत याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी सोलापुरातील सखाराम नेमचंद जैन औषधालय ट्रस्टचे मानद सचिव दीपक आहेरकर आणि शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य प्रदीप सतीश नांदगावकर यांनी संगणमताने संस्थेचे ठराव नसताना बनावट ठराव दस्त तयार करून तो दिरत्नाकर बँक लिमिटेड या बँकेत खरा आहे म्हणून मुदतपूर्व एफ डी मोडून त्यातील तीन लाख ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस रुपये काढून घेतले हा प्रकार दोन हजार दो पाच ते दोन हजार नऊ दरम्यान गोविंदजी रावजी आयुर्वेदिक महाविद्यालयात घडला कर्जाची आवश्यकता नसताना ट्रस्टमधील विश्वस्तांना माहिती न बँकेतील आठ लाख रुपयांचे कर्ज काढले उभयंतांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अकरा लाख ब्याण्णव हजार नऊशे पस्तीस रुपये वापरून संस्थेची फसवणूक केली हा प्रकार निदर्शनास आल्यावर अरविंद रावजी दोषी राहणार सोनी कॉलेजसमोर प्रतापनगर रोड सोरेगाव यांनी शुक्रवारी मध्यरात्री फौजर चवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली त्यानुसार दीपक आहेरकर राहणार पश्चिम बंगळवारपेठ सोलापूर आणि प्रदीप सतीश नांदगावकर राहणार पन्नालाल नगर अमरावती विरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस चारशे सदुसष्ट चारशे अडतीस चारशे एकाहत्तर चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत